नमस्कार, आज मी बनवते शेजवान पोहे आणि हे साधे पोहे घेतलेले आहेत, जे प्लेन पोहे आहेत ते घेतलेले आहेत. आणि इकडं कांदा घेतलेला आहे, टमॅटो घेतलेला आहे, कोबी, बिनीस, मिरची, मॅगी मसाला, मीठ, oregano, tomato sauce, soya sauce आणि या शेजवान चटणी घेतलेली आहे. गाजर आहे, ठेचलेला अद्रक लसूण घेतलेला आहे आणि आमच्या गार्डनमधला कांद्याचा पात घेतलेला आहे. अशी मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे, कारण माझ्याकडे लहान बाळ आहे पिहू, मध्ये मध्ये येत जाते, म्हणून अशी सगळी अगोदर मी तयारी करून ठेवते. तिचा आवाजसुद्धा तुम्ही ऐकत असाल, इकडे बोलायला लागलेले आहे. तर चला पटकन बनवू, जसे आपण कांदा पोहे बनवतो तसे झटपट आहे ही रेसिपीसुद्धा. आणि दोन पाया मी फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे कढईमध्ये अगोदरच. तर सगळ्यात अगोदर मी पोहे धुवून घेणार आहे, साफ करून वगैरे घेतलेले आहेत. तर मी पोहे आधी धुवून घेते. स्वच्छ असे पोहे धुवून घ्यायचे आहेत आणि आपण जोपर्यंत फोडणी तयार करतो तोपर्यंत ह्याच्यामध्ये पाणी सगळं निघून जातं आणि अशी मऊसूत बनतात. आणि मी जाळीची टोकरी घेतलेली आहे, त्याच्यामुळे सगळं असं पाणी निघून जाईल. इकडं बघू शकताय. तर मी पोहे असे धुवून घेतलेले आहेत आणि धुवून आपण अर्धा तास ठेवायचे, म्हणजे आपण जी फोडणी तयार करतो तोपर्यंत असे पोह्यामधलं पाणी वगैरे निघून जातं आणि असे मऊसूत बनतात. सगळ्यात अगोदर मी गॅस सुरू करते. गॅसवरती कढाई अगोदरच ठेवलेली होती. सगळ्यात अगोदर लसूण, हिरवी मिरची आणि ही आपण कांद्याची पात टाकायची आहे फोडणीमध्ये आणि तेल गरम झालेलं आहे. मस्त अशी भाजल्यानंतर अद्रक लसूण आणि हे कांद्याची पात आणि मिरची अशी भाजल्यानंतर आपण टाकायचं आहे कांदा टमॅटो. कांदा आणि टमॅटो व्यवस्थित तेलामध्ये परतायचा आहे, जास्त काही कलर येईपर्यंत भाजायचा नाही आहे.
आणि साधी सोपी रेसिपी आहे. मुलांना पोहे वगैरे आवडत नाहीत, कांदे पोहे, तेव्हा ही अशी रेसिपी बनवत जायचं, म्हणजे आपल्या मुलांना सुद्धा आवडते, काहीतरी वेगळं पण येतं नाश्त्यामध्ये. आणि आमच्या घरामध्ये मला आणि माझ्या मुलाला पोहे अजिबात आवडत नाही. त्याच्यानंतर टाकायचं आहे कोबी आणि बीन्स टाकायचे आहे. ते सुद्धा असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत फोडणीमध्ये. त्याच्यानंतर टाकायचं आपलं गाजर. तुमच्याकडे जर हिरवे मटार वगैरे असेल तर ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. माझ्याकडे काही हिरवे मटार वगैरे नव्हतं, जे माझ्याकडे साहित्य होतं त्या साहित्यामध्ये मी बनवलेला आहे. आणि असे हेल्दी होतात हे पोहे. आणि कधी कधी आपल्याकडे पाहुणे वगैरे येतात तेव्हा आपण कांदे पोहे वगैरे बनवतो. कांदे पोहे तर सगळेच खातात, गावाकडे सुद्धा असं कांदे पोहे बनवत असतात, परंतु काहीतरी वेगळं म्हणून अशी रेसिपीमधून अधूनमधून बनवत जायचं, म्हणजे पाहुण्यांना सुद्धा वेगळं वाटतं, गावाकडच्या लोकांना वेगळे पण वाटतं, अरे हां आम्ही तर कांदे पोहे खातात, हे तर कांदेच पोहे आहेत, परंतु असं काय वेगळंच आहे. त्याच्यानंतर टाकायचा आपला हा मीठ आणि मॅगी मसाला आणि ऑरेगॅनो. मीठ चवीप्रमाणे टाकायचा आहे. ले सॉस घेतले ते एकत्र असे एकजीव करायचे आहे सगळे. थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. असं मग सगळे हे सॉस मिक्स करायचे आहेत आणि त्याच्यानंतर टाकायचं आहे याच्यामध्ये. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे फोडणीमध्ये. भाज्या अशा सॉसमध्ये सगळ्या मिक्स झालेल्या आहेत. त्याच्यानंतर टाकायचे आपले पोहे. आणि असं भिजवले की पोहे मऊसूत होतात. आणि इकडे बघा मस्तपैकी असे आपले शेजवान पोहे तयार झालेले आहेत. जर कांद्या पोह्यांना टाइम लागतो तेवढाच आपल्या शेजवान पोह्यांना सुद्धा लागतो. आणि आमच्या घरी सांगितलेलं मी, मला आणि माझ्या मुलाला पोहे अजिबात आवडत नाहीत. घरी सगळ्यांना आवडतात परंतु आम्हा दोघांना अजिबात पोहे आवडत नाहीत, म्हणूनच मी ही त्याच्यासाठी रेसिपी बनवलेली आहे. आणि किती मस्त सुद्धा दिसायला लागलेले आहेत. इकडं बघू शकता आपले शेजवान पोहे तयार झालेले आहेत मस्तपैकी आणि वास सुद्धा इतका मस्त सुटलेला आहे. तर माझा मुलगा म्हणायला लागलेला आहे की मम्मा पटकन दे, वास इतका मस्त लागलेला आहे. तर पहिल्यांदाच त्याने असं बोललेलं आहे, जेव्हा मी पोहे बनवतो ओ नो असं बोलतो. तर मी त्याच्यासाठी ही रेसिपी बनवलेली आहे. इकडं बघू शकता मस्तपैकी अशी मस्तपैकी शेजवान पोहे तयार झालेले आहेत, बघू शकताय. आणि मी आता इकडं प्लेटमध्ये आमच्या दादाला म्हणजे सोनूला काढून देते.
आणि ही रेसिपी आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात अगोदर जर ही रेसिपी पाहायची असेल तर बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सगळ्यात अगोदर या रेसिपीचे डिटेल भेटतील. मस्तपैकी अशी रेसिपी तयार झालेली आहे. आणि या सगळ्या आमच्याकडे नाश्ता करायला आज शेजवान पोहे खायला. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त सबस्क्राईब आणि शेअर करा.